डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये निवेदन व सत्कार कार्यक्रम संपन्न. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गंगापूर शहरात आयोजित करण्यात येणाऱ्या मिरवणुकीस परवानगी मिळावी यासाठी संत कबीरनगर वासियांच्या वतीनं गंगापूर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. या निवेदनाप्रसंगी गंगापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी निरीक्षक श्री जगवेंद्र सिंग राजपूत व पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. संत कबीरनगर वासियांच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाला परिसरातील सर्व मान्यवर आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये दिनेश सुखदेव ताजने, मेघेश जिजाबा कोवळे, राहुल बाबू इंगळे, बाबासाहेब भीमराव थोरात गोवा, दत्ता हिरामन थोरात, विनोद अंभत नकाडे, प्रकाश मुरलीधर नरवाडे, शेखर शादुल, संदीप इंगवले, प्रकाश सोमवणे, मनोदर पगाणे, संजय खरात, याहवेद बाबूराव साळवे, कालिक बंती ढोले, नानासाहेब कदम आदींचा समावेश होता. यावेळी पोलीस हवालदार सुनील गवे, पोलीस हवालदार गणेश रेहरे, पोलीस अंमलदार सतीश जाधव आणि पोलीस अंमलदार निलेश नागरे यांनी देखील कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमाचं संयोजन संत कबीरनगर वासियांनी केलं असून उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला.
विनंती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.